नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण पाहतोय एक नवीन जाहिरात, सांगली जिल्हा प्राथमिक शिक्षक सहकारी बँक लिमिटेड सांगली. तर इथं आपण जर पदवीधर असाल तर आपल्याकरता ही एक आनंदाची गोष्ट आहे. इथं आपल्याला 20 पदांकरता ही जाहिरात निघालेली आहे. तर मित्रांनो, कोणतं पद आहे आणि या संदर्भामध्ये काय अटीशर्ती असतील या सर्व काही डिटेल्स माहिती पाहणार आहोत. मात्र त्या अगोदर आपला चॅनल अजूनही कोणी सबस्क्राईब केला नसेल तर आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, सांगली जिल्हा प्राथमिक शिक्षक सहकारी बँक लिमिटेड इथं लिपिक पदाच्या 20 जागा उपलब्ध आहेत आणि या संदर्भामध्ये वयोमर्यादा वय वर्ष 21 ते 35 वय आपला असेल तर आपण इथं अप्लाय करू शकता. याच्यामध्ये नोकरीचं ठिकाण जे आहे ते सांगली आहे आणि अर्ज करण्याची पद्धत ही ऑनलाईन असून अर्ज करण्याची शेवटची तारीख 26/12/2025 आहे. या संदर्भामधली मूळ जाहिरात जी आहे ती www.sznsbal.in या वेबसाईटवरती ही मूळ जाहिरात प्रकाशित झालेली आहे. जी मूळ जाहिरात आहे ती मूळ जाहिरात आपल्या स्क्रीनवरती आपण पाहतोय. तर मित्रांनो, ही जी मूळ जाहिरात आहे त्या जाहिरातीमध्ये बघा, एकूण 20 पदांसाठी भरती संदर्भामध्ये यांनी सांगितलेलं आहे. आणि शैक्षणिक पात्रता बघा, उमेदवार मान्यताप्राप्त विद्यापीठाचा पदवीधर असावा, MSCIT किंवा समतुल्य संगणक कोर्स प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे, मराठी, हिंदी, इंग्रजी भाषांचे ज्ञान आवश्यक आणि प्राधान्य जे आहे ते कोणत्याही सहकारी बँकिंग क्षेत्रात किंवा इतर वित्तीय संस्थेत लिपिक पदाचा अनुभव असणाऱ्यांना प्राधान्य दिलं जाईल. आपल्याला अनुभव आवश्यक आहे असं काही नाहीये, मात्र या जर गोष्टी आपल्याकडे असतील तर आपल्याला या जॉब संदर्भामध्ये प्राधान्य दिलं जाईल. या व्यतिरिक्त आपलं MCA, BBA किंवा cyber security, hardware and networking जर कोर्स झाला असेल, याशिवाय JAIIB, CAIIB, GDC उत्तीर्ण तसेच शासन मान्यताप्राप्त संस्थेची ICM किंवा IIBF ही ज्या काही गोष्टी आहेत त्या असतील तर आपल्याला प्राधान्य दिलं जाईल. याच्यामध्ये आपल्याला ऑनलाईन परीक्षा शुल्क दिलेलं आहे 825 रुपये ते 18% GST याच्यामध्ये ऍड होईल. याच्यामध्ये तुम्हाला ऑनलाईन परीक्षेसाठी अभ्यासक्रम सुद्धा या PDF मध्ये दिलेला आहे. या व्यतिरिक्त अर्ज करण्याचा जे काही अटी शर्ती आहेत त्या सुद्धा दिलेल्या आहेत. आपण या सर्व अटी शर्ती व्यवस्थित वाचून घ्या. या व्यतिरिक्त आपल्याला काही शंका असल्यास आमच्या कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कॉमेंट करा. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या जाहिरातीमध्ये आज आपण इथंच थांबतोय. उद्या भेटू नवीन जाहिरातीसह. पाहत राहा nokari jahirat katta. धन्यवाद.